नमस्कार मित्र हो, मी हे नव्यानेच यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. मी यामध्ये अगदी बेसिकपासनं म्हणजे ए बी सी डी पासनं सुरुवात करणार आहे. जास्त वेळ घेत नाही. थोडक्यात माझा परिचय देतो. माझं नाव मनोज पाटील, माझं एम ए झालेलं आहे इंग्लिशमधून. तर चला आपण सुरुवात करूया. इंग्लिशमध्ये एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत, ज्यांना अल्फाबेट असं म्हणतो. इंग्लिश ही दोन प्रकारे लिहिली जाते, कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरमध्ये. त्याचे दोन भाग पडतात. हे जे सव्वीस मुळाक्षर आहेत त्याचे दोन भाग पडतात, वॉवेल्स आणि कॉन्सनंट. वॉवेल्स म्हणजे काय तर स्वर, आणि एकवीस कॉन्सनंट. पाच वॉवेल्स आहेत, इथे बघू शकता तुम्ही, ए ई I O U हे वॉवेल्स आहेत, यांना मराठीमध्ये आपण स्वर असं म्हणतो. आणि उर्वरित एकवीस हे कॉन्सनंट आहेत. असं मानलं जातं का इंग्लिश असो किंवा कुठलीही भाषा असो, प्रत्येक भाषेला काही नियम असतात आणि काही अपवाद असतात. सेम तसंच इंग्लिशमध्ये पण असं मानलं जातं का अठ्ठ्याण्णव पर्सेंट नियम आहेत आणि दोन पर्सेंट त्याला अपवाद आहेत. मूळची जी इंग्लिश भाषा आहे त्या इंग्लिश भाषेचे जे शब्द आहेत त्या शब्दाच्या शेवटी कधीही I, J, U आणि व्ही येत नाहीत. परंतु जर का तुम्हाला इंग्लिशमध्ये असा कुठला शब्द दिसला तर समजून जायचं की तो शब्द इंग्लिशमध्ये एखाद दुसऱ्या भाषेमधनं आलेला आहे आणि मूळची जी इंग्लिश आहे त्यामध्ये कधी असे शब्द येत नाहीत. कधी कधी काय होतं का शॉर्ट फॉर्म मध्ये काही शब्द लिहितात, त्यामुळे असं वाटतं का की शेवटी I, J, U किंवा व्ही आलेला आहे. तर त्यावेळेस ही गोष्ट एक लक्षात घ्यायची, एकतर तो शब्द दुसऱ्या भाषेतला असेल किंवा दुसऱ्या भाषेतला नसला तर तो शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिला गेलेला आहे. जसं का आता आपण इथे बघा, उदाहरणार्थ डाय, ब्लू, कन्सिव्ह हे जे शब्द आहेत हे मूळ इंग्लिश मधील आहेत, त्यात तुम्हाला असे दिसणार नाही. असे भरपूर शब्द तुम्ही ज्यावेळेस वाचणार किंवा ऑब्झर्व करणार तर त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या की असे शब्द तुम्हाला दिसणारच नाहीत. परंतु आता हे खाली काही शब्द बघा, पापाराझी, समुराई, किवी, ताई, स्पॅगेटी हे जे शब्द आहे यांच्या शेवटी आय जरी असला तरी हे मूळचे इंग्लिश मधले शब्द नाही आहेत, हे दुसऱ्या कुठल्या भाषेमधून इंग्लिशमध्ये आलेले आहेत. आता इंग्लिशचे जे काही प्रोनाऊन्स करण्याचे काही नियम आहेत, तो एक नियम आपण इथे बघूया की जेणेकरून तुमच्या एक लक्षात येईल की आपण भविष्यामध्ये कशा प्रकारचे व्हिडिओज मी बनवणार आहेत. मी तुम्हाला फक्त इथे एक नियम दाखवतो, कारण आपण सर्वच नियम एका एकदाच घेऊ नाही शकत आणि आपण नियम प्लस काही इंग्लिशचे इतर काही भाग असा आपण घेणार आहोत, कारण नुसतं नियम घेतले तर खूप कठीण वाटेल आणि समजायला जड जाईल सर्वांना, त्यामुळे आपण सोप्या भाषेतला एक सुरुवातला काही नियम घेत जाऊ. इथे लक्षात ठेवा का सी या भाषेत, सी या जो लेटर आहे या लेटरचे दोन उच्चार होतात, क पण होतो आणि स पण होतो. इथे आपण स वरून बघूया. सी वरून बघा सिमेंट, सिनेमा आणि सायकल. आता त्याच सीचा खाली बघा क वरून एक शब्द आहे, जसं का कॅट, कप आणि कुक. मग आता हे आपल्याला कसं कळायचं का आता आपण इथे सीचा उच्चार स करायचा का क करायचा, तर त्याचा हा जो नियम आहे तो नियम मी तुम्हाला इथे सांगतो. जर का सी नंतर सॉफ्ट वॉवेल्स आले म्हणजे ई, I आणि वाय हे जर का लेटर्स आले तर सीचा उच्चार तिथे स सारखा होतो. इथे बघा तुम्ही सिमेंट, सिनेमा आणि सायकल. इथे सी नंतर सिमेंटमध्ये ई आलेला आहे, सिनेमामध्ये आय आलेला आहे आणि सायकलमध्ये वाय आलेला आहे, म्हणून इथे स असा उच्चार झालेला आहे. परंतु सी नंतर या तीन लेटरच्या व्यतिरिक्त जर का कुठलं लेटर आलं तर तिथे मात्र त्याचा उच्चार क होतो. आता जीच्या बाबतीत पण असेच आहे का जी नंतर ई, I आणि वाय सेम तेच मृदू स्वर म्हणजे सॉफ्ट वॉवेल्स आले तर त्याच्यामध्ये काय बदल होतो हे बघा मी तिथे खाली दाखवलेलं आहे. जीच्या नंतर ई, I आणि वाय जर आले तर त्याचा उच्चार जीचा उच्चार ज सारखा होतो, जसं का जेम, जायंट, जिम आणि जिराफ. इथे जी नंतर ई आलेला आहे, इथे जायंट मध्ये आय आलेला आहे, जिम मध्ये वाय आलेला आहे, जिराफ मध्ये परत आय आलेला आहे. परंतु या वरील तीन लेटरच्या व्यतिरिक्त जी नंतर जर कुठलं दुसरं लेटर आलं तर तिथे मात्र जीचा उच्चार ग सारखा होतो, जसं काय गॅप, गो आणि गन. इथे मात्र एक अपवाद आहे, जसं का आपण बघितलं का जी नंतर ई, I आणि वाय हे मृदू स्वर आले तर जीचा उच्चार ज होतो, परंतु इथे गेट मध्ये ई येऊन सुद्धा इथे जीचा उच्चार ज न होता ग झालेला आहे, म्हणजे इथे गेट हा शब्द आपण लिहिलेला आहे. सेम तसंच गर्ल मध्ये बघा का जी नंतर आय आलेला आहे तरी पण जीचा उच्चार ज न होता ग झालेला आहे, कारण आपण बघितलं आहे का जी नंतर ई, I आणि वाय आले तर त्याचा उच्चार ज होतो, परंतु हे दोन शब्द त्याला अपवाद आहेत. ह्या गोष्टी इथे तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. मित्रो, असेच आपण सर्व नियम हळूहळू घेणार आहोत, त्यातमध्ये ग्रामर पण घेणार आहोत, इंग्लिश स्पीकिंगची पण प्रॅक्टिस करणार आहोत. त्याकरता तुम्हाला हे जे सर्व व्हिडिओज आहेत अगदी सिक्वेन्स वाईज बघायचे आहेत. मी व्हिडिओंना क्रमांक देणार आहेत एक, दोन, तीन आणि मी थंबनेल अगदी एकसारखा ठेवणार आहे, फक्त क्रमांक मागे पुढे करणार आहे, तर तुम्हाला त्या गोष्टी शोधायला अगदी सोपं जाईल. तर मी तुम्हाला एवढी गॅरंटी नक्की देऊ शकतो का तुम्ही जर का सर्व व्हिडिओ सिक्वेन्स वाईज बघितले आणि व्यवस्थित जेवढं सांगितलं तेवढा जर का व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला इंग्लिश बोलता पण येईल, वाचता पण येईल आणि लिहिता पण येईल. बोलण्यासाठी तुम्हाला थोडी जास्त प्रॅक्टिस करावी लागेल, कारण आपण बघतो का हिंदी मूवीज तुम्ही बघत असणार पण तुम्हाला हिंदी मूवीज सर्व समजत असतील, परंतु बोलताना मात्र आपण अडखळतो कारण की आपली प्रॅक्टिस नसते. सेम तसंच इंग्लिशच्या बाबतीत पण आहे का आपल्याला त्यासाठी प्रॅक्टिस करण्याचंच गरजेचं आहे, तरच तुम्हाला ती इंग्लिश बोलता येईल. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे जवळचे मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ सिक्वेन्स वाईज बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.